स्वामी ओम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते आपल्या ह्या चॅनलवर. तर आज कुठलाही आज सेवा नाही केली, कुठली सेवेचा व्हिडिओ नाही, कुठलाही नाही आहे, पण आज वाटलं की तुमच्याशी समक्ष समोरासमोर गप्पा माराव्या, समोरासमोर तुमच्याशी बोलावं. कारण बऱ्याच वेळेस मी तुम्हाला सेवा करून दाखवते, बऱ्याच वेळेस तुम्हाला मी बऱ्याचशा गोष्टी सांगत असते. गंगाळपात्र सेवा असू दे, कुंचम सेवा असू दे किंवा इतर सेवा असू दे. तसं तर 3 सेवा ऑलरेडी शूट झालेल्या आहेत, 3 नाही 4 म्हणेल मी, ज्याच्यामध्ये गंगाळपात्र सेवा जी आहे ती संक्रांतीच्या दिवशी आपल्याला करायची आहे. एकादशी आहे त्या दिवशी, त्याच्यामुळे एकादशी म्हणजे 14, 15 आणि 16 तारीख, एकादशी, द्वादशी आणि त्रयोदशी आपण असं करतो. किंवा ज्यांना संक्रांतीला नाही जमणार आहे त्यांनी शुक्रवार, शनिवार, रविवार असंही केलं तरी चालेल. गंगाळपात्र सेवा ही खूप प्रभावी सेवा आहे. एका ताईंचा खूप सुंदर अनुभव आलेला आहे. त्यांच्या घरात एक खूप मोठा आजार डिटेक्ट झाला होता, पण त्यातल्या त्यात ही सेवा त्यांनी मोजून 11 दिवस कंटिन्यू केली. 11 दिवस कंटिन्यू त्यांनी संकल्पयुक्त केली आणि खरं तर गोष्टी ज्या आहेत त्या आटोक्यात आल्या आणि त्याचबरोबर त्यांना पुढच्या ज्या गोष्टी आहेत, जो काही खर्च वाढला होता त्यांचा आरोग्याच्या ठिकाणी ज्या काही गोष्टी झाल्या होत्या त्या खूप कमी झाल्या. तर वेगळा विशेष व्हिडिओ मी नक्कीच लवकर तुमच्यासाठी घेऊन येईल. पण तुम्हाला सांगते की ह्या सगळ्या ज्या सेवा असतात ना, ज्यामध्ये धनलक्ष्मी कुंचम सेवा असू दे, ज्यामध्ये गंगाळपात्र सेवा असू दे, ह्या सगळ्या सेवा आहे ना आपल्याकडे फक्त आणि फक्त आपल्याकडे पारंपरिक कुंचम आहे आणि पारंपरिकच सेवा, पारंपरिकच गंगाळपात्र दिलं जातं. कुठल्याही भांड्याला, कुठल्याही व्यक्ती, कुठल्याही वस्तूवर कुठल्याही प्रकारचे फक्त प्रिंट करून त्याच्यामध्ये त्याला त्या वस्तूचं नाव दिलं जात नाही, त्याला वेगळ्या वेगळ्या विचित्र इंग्लिश नावं दिली जातात. आता मी काहीतरी बाऊल म्हणून नाव ऐकलं तर ते कुठलीच अशी नावं नाही आहे. शास्त्रातल्या पद्धतीनुसार शास्त्रामध्ये असतील तशीच नावं त्याला असतं. आता एखादा कलश आहे, मग त्याला कलशच म्हणावा ना, मग त्याला दुसरं काही नाव का नाही द्यायचं? अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला त्या गोष्टीचं आपल्याला हे कळालं पाहिजे की आपण काय सांगतोय, काय बोलतोय, काय लोकांपर्यंत माहिती पाठवतोय, हे गरजेचं असतं. त्यामुळे गंगाळपात्र सेवा जी आहे ना, ही शास्त्रशुद्ध पद्धतीने विधिवत सेवा करणारी सेवा आहे. त्याचबरोबर धनलक्ष्मी कुंचमसुद्धा आपल्याकडे पारंपरिक सेवा आहे, पारंपरिक कुंचम आहे. अशाच पद्धतीचं पारंपरिक कुंचम आपल्याकडे मिळतं, ज्यामध्ये एक मिनटं, ज्यामध्ये जे आहे की आपल्या इथे जे पारंपरिक कुंचम आहे त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही बघू शकता श्रीयंत्र स्थापित आहे. श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मीचा स्थान आहे. श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मीची विशेष साधना आहे. गुप्त साधनेमध्ये, गुप्त मंत्रतंत्र साधनेमध्ये सुद्धा विशेष माता लक्ष्मीची सेवा केली जाते, जे तेव्हा श्रीयंत्राचंच पूजन केलं जातं. माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, तिला स्थिर करण्यासाठी, तिला प्रसन्न करण्यासाठी श्रीयंत्राचं जास्ती महत्त्व आहे. श्रीयंत्राचं पूजन, 16 वेळा अभिषेक करणे, कुंकुमार्चन करणे, त्याच्यावर सेवा करणे, हे सारखं सारखं का सांगितलं जातं? का तर श्रीयंत्र जे आहे ते श्रीयंत्र सर्वात प्रभावी माता लक्ष्मीला आवडणारं यंत्र आहे. माता लक्ष्मी स्वतः त्यात वास करते. माता लक्ष्मी आणि माता त्रिपुर सुंदरीचं हे यंत्र आहे, ज्याच्यावर तुम्हाला जर ह्याच्यावर सेवा तुम्ही जर का केली तर तुम्हाला धन, ऐश्वर, प्रेम, त्याचबरोबर प्रसिद्धी या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील, सुंदरता मिळेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील, तुम्हाला सांगते. कारण श्रीयंत्र सगळ्यात प्रभावी आहे आणि श्रीयंत्राची साधना केल्यानेच माता लक्ष्मी प्रसन्न होते. तुम्हाला बघा सांगितलं जातं की श्रीयंत्रावर अभिषेक करा, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करा. तर माता लक्ष्मीला जर प्रसन्न करायचं आहे तर आपल्याला फक्त आणि फक्त श्रीयंत्राचंच पूजन करावं लागतं. त्यामुळे ज्यांना कुणाला माता लक्ष्मीला प्रसन्न करायचं आहे, ज्यांना कुणाला माता लक्ष्मीची साधना करायची आहे, त्यांची गुप्त सेवा करायची आहे, त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं श्रीयंत्राचं पूजन करायला सुरुवात करा. आणि ज्या घरात श्रीयंत्र असलेल्या धनलक्ष्मी कुंचमची सेवा होते त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण कुंचम हे स्वतः माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि ज्या कुंचममध्ये श्रीयंत्र आहे त्या कुंचममध्ये एक नाही 1000% तुम्हाला सांगते त्याचं प्रभावी तुम्हाला रिझल्ट म्हणा किंवा त्याचा प्रभावी तुम्हाला असे अनुभव येतात. त्यासाठी धनलक्ष्मी कुंचम सेवा जर करणार असाल तर श्रीयंत्र असलेल्याच धनलक्ष्मी कुंचम सेवा करा, तरच तुम्हाला 100% नाही 101% अनुभव येईल आणि तुम्ही जे आहे त्याचे छान असे अनुभव तुम्हाला दिसायला लागतील. मी स्वतः तुम्हाला सांगते, आता बऱ्याच ताई म्हणतील, ताई आमच्या ह्याच्यात आधीच्या ह्याच्यात धनलक्ष्मी कुंचममध्ये श्रीयंत्र नव्हतं, तर तुम्ही त्याच्याबरोबर श्रीयंत्र तुमच्या घरात स्थापित करा आणि मग त्याची पूजा करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला एक सांगेल की हे जे कुंचम आहे हे पूर्णपणे पारंपरिक कुंचम आहे, ज्यामध्ये मध्यस्थान, वरचा स्थान, खालचा स्थान असे जे कुंचम आहे हेच पारंपरिक कुंचम मानले जातात. कुठल्याही पद्धतीच्या पेल्यावर प्रिंट करून तुम्हाला जर का कोणी देत असेल तर ओरिजिनल कुंचम नाही, अजिबात ते ओरिजिनल कुंचम नाही. कारण पारंपरिकलाच महत्त्व असतं आणि त्याचबरोबर पारंपरिक कुंचममध्ये जेव्हा श्रीयंत्राची जोड होते तेव्हा ते अजून प्रभावी होऊन जातं, अजून शक्तिशाली होऊन जातं, दैवी शक्तीने ते जोडल्या गेलं जातं आणि त्यानंतर त्याचा रिझल्ट्स म्हणा, त्याचे अनुभव आपल्याला अजून मिळतात. बघा, कुंचम किंवा श्रीयंत्र हे महत्त्वाचं का आहे का तर ते पारंपरिक पद्धतीचं आहे. पारंपरिक असेल, श्रीयंत्र असेल, महालक्ष्मीची साधना असेल, आपल्याकडे गुप्त साधना, गुप्त मंत्रस्तोत्र हे दिले जातात, तेव्हाच तुमची साधना जी आहे ती सफल होते. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी तुम्हाला इतर बाकीच्या इतर गोष्टी सांगितल्या जातात, पण त्या काहीही गरजेच्या नसतात. अगदी साध्या सोप्या पद्धतीने संकल्प धरून ह्या सेवेचे अनुभव तुम्हाला घेता येतात. बरं, याच्यातले तांदूळ काय करायचे तर त्याची खीर करा वगैरे काही गरज नाहीये, अडचणी काही निर्माण करायची गरज नाहीये. साधा जो तांदूळ आहे त्याचा भात करा, आज सेवा केली उद्या त्याचा भात करा, परत नवीन तांदूळ वापरा. अशा पद्धतीने ही धनलक्ष्मी कुंचम सेवा तुम्हाला या एकादशीला तर सुरू करायचीच करायची आहे, त्याचबरोबर येत्या शुक्रवारी सुद्धा तुम्हाला करायची आहे. तुम्हाला वाटत नाही का तुमच्या घरात धन, ऐश्वर, सुख, समृद्धी या गोष्टी वाढाव्यात? कुठल्या स्त्रीला वाटत नाही आपल्या घरात समाधान व्हावं, आपल्या घरात आपल्या मिस्टरांची, आपल्या मुलांची प्रगती व्हावी, त्याचबरोबर घरात भरभराट व्हावी, लक्ष्मीचा वास हा जर का तुमच्या घरात तुम्हाला हवा असेल तर 100 नाही 101% तुम्हाला घरात लक्ष्मीची स्थापना करणे गरजेचे आहे. त्यासाठी लक्ष्मीची मूर्ती घरात असावी, श्रीयंत्र घरात असावे, लक्ष्मी कुंचम घरात असावे, विष्णू भगवानांची सेवा केली गेली पाहिजे, सत्यनारायण पूजन करा, गंगाळ पात्र सेवा करा. या सगळ्या गोष्टी केल्याने इतर गोष्टी कुठल्याच करायची गरज नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं जोर ह्या गोष्टीवर देईल की पारंपरिक कुंचमवर सेवा करा तरच तुम्हाला त्याचा अनुभव येणार आहे. कारण इतर कुंचम तुम्ही अजून कुठूनही घेतले असेल, अजून मला बरेचसे असे मेसेजेस येतात, ताई मी इथून घेतलं, ताई मी तिथून घेतलं, पण मला फरक मात्र काय पडला नाही, पण बाकीच्याच गोष्टी त्याच्यामध्ये सांगितल्या गेल्या. तर मी तुम्हाला सांगते, 100% तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, तुमचे भोग तुमचे प्रारब्ध बघून तुम्हाला ह्या कुंचम सेवेचे फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण माता लक्ष्मी स्वतः तुमच्या स्वतः एक छोट्याशा नामस्मरणाचं सुद्धा फळ तुम्हाला दिल्याशिवाय ती राहत नाही. फक्त एवढंच आहे की तुमचे भोग तुमचे प्रारब्धानुसार तुम्हाला त्या सेवेचं फळ जेव्हा मिळायचं तेव्हाच मिळणार आहे. फक्त एवढंच आहे की आपण जेव्हा पारंपरिक सेवा करतो ना, पारंपरिक कुंचमवर करतो ना किंवा पारंपरिक पद्धतीने शास्त्रानुसार करतो ना, त्याला जास्ती मान्यता असते. त्यामुळे इतर गोष्टींमध्ये बळी पडू नका, इतर खूप पैसेही खर्च करण्याची गरज नाही आहे. आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचम जे आहे ते पारंपरिक आहे, त्यामुळे त्याचे जी पद्धती आहे त्याच्यामध्ये जे 3 स्थान आहे त्या स्थानांचं महत्त्व काय आहे, सेवा कशी आहे, उपासना कशी आहे, संकल्प कसा करायचा, सगळ्या गोष्टी अगदी झिरोपासून हिरोपर्यंत तुम्हाला सांगितल्या जातात. त्यामुळे ज्यांना कुणाला आज असं वाटतं ना की मला ही सेवा करायची, माझ्या घरात मला लाखो करोडो रुपये कमवून आणायचे आहेत, मला माझ्या घरात आहे ना सुख समृद्धीने लक्ष्मीचा वास माझ्या घरात टिकवायचा आहे, तर ही सेवा करताना फक्त श्रीसुक्त म्हणून किंवा लक्ष्मी स्तोत्र म्हणून चालत नाही. यासाठी काही गुप्त गोष्टी आहेत ज्या जे साऊथ इंडियन लोक जे आहेत ते म्हणतात, आणि ती जी सेवा आहे ना ती फक्त मी आपल्याकडून जर का सेवा घेतली तरच सांगत असते. त्यामुळे आता बऱ्याच जणांनी हाही प्रयत्न केला बरं का की माझ्याकडनं खोटी खोटी माहिती काढून घेतली, मग त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, पण ते सुद्धा तोपर्यंत लाभणार नाही जोपर्यंत मी तुमच्याशी स्वतः फोनवर बोलून तुमच्याशी तुम्हाला सांगत नाही, त्या गोष्टीबद्दल बोलत नाही. कारण काही गोष्टी असतात ज्या फोनवर सांगितल्या जातात किंवा काही गोष्टी असतात ज्या मेसेजवर पर्सनली केल्या जातात, त्यावरच तुम्हाला ती गोष्ट कळत असते की ही सेवा कशी करायची. संकल्प आहे, या वस्तूंच्या चा उपयोग आहे, तिजोरीतली सेवा आहे, खूप आहे ताई ह्याच्यातलं, पण सगळेच सगळं सांगत नाही, कारण सगळे जे आहेत ते फक्त आहे ना तुम्हाला ही सेवा देण्यापर्यंतचं काम करतात, पण ह्याचं फळ येऊस्तर जी मदत मिळते ना ती फक्त आणि फक्त आपल्याकडे मिळते. कारण आपण जे आहे ते पारंपरिक पद्धतीला महत्त्व देतो, आपण जे आहे पारंपरिक स्थानाला महत्त्व देतो, आपण जे आहे पारंपरिक शास्त्राला महत्त्व देतो. त्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करायचं आहे, तिच्या मूळ स्थानापासून श्रीयंत्राचं पूजन सुरू करा, आजच सुरू करा. खूप ताई आहेत त्यांनी आहे ना त्यांच्या व्यवसायाच्या ठिकाणासाठी सुद्धा एक कुंचम घेतला आहे, त्यांच्या घरातल्यासाठी सुद्धा एक कुंचम घेतला आहे, आणि अशा पद्धतीने कुंचम सेवा करून त्यांच्या आयुष्यात बरेचसे सुंदर बदल त्यांनी आणून म्हणजे करून घेतलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला असं वाटतंय माझ्या आयुष्यात छान बदल हवा आहे, नक्कीच आजच ही सेवा करायला सुरुवात करा, कारण ह्या सेवेशिवाय अशी दुसरी कुठलीच सेवा नाही आहे.
म्हणजे असं मी म्हणेल की ह्या सेवेने खूप छान सुंदर रिझल्ट मिळतात, अनुभव सुंदर येतात. कारण त्या कळकळीने मी तुम्हाला सांगते, त्या कळकळीने मी तुम्हाला देते आणि त्या पद्धतीने मला तुम्हाला हे सांगूशी वाटतं की ही सेवा केल्याशिवाय अजिबात राहू नका. ह्या आयुष्यात आला आहेत, ह्या इथे आला आहात, ही सेवा केल्याशिवाय जायचं नाही. कारण माता लक्ष्मीची जी सेवा आहे ना, ती सेवा ही तर कधीच चुकवायची नाही. एकूण एक स्त्रीनी ही सेवा करायलाच हवी. मी सांगते, एका घरात 4 बायका असतील, चौघींनी एक त्यांची त्यांची सेवा करायला हवी. कारण कसं असतं, आजकाल आपण बाहेर जातो, आपण एक दुसऱ्या ठिकाणी जातो, कधी आपण आपलं स्वतःचं घर घेतो, बाहेर पडणार असतो. त्यामुळे स्वतःच्या घरासाठी, स्वतःच्या ऐशो आरामासाठी ही सेवा 100 नाही 101% करायची आहे. आणि तुमचे स्वप्न जर तुम्हाला पूर्ण करायचे असतील ना, तर स्वप्न पूर्ण करण्यासाठी ही सेवा माता लक्ष्मी जर का आली तरच तुम्ही पूर्ण करू शकाल. कारण पैसा आला तरच तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करू शकाल. त्यामुळे आर्थिकरित्या बलवान, आर्थिकरित्या अगदी सुदृढ व्हायचं असेल तर ही सेवा कुठेच कोणी सांगणार नाही, पारंपरिक सेवा कोणी सांगणार नाही. आणि त्याचबरोबर श्रीयंत्र असल्यामुळे तुम्हाला ज्या त्या श्रीयंत्राचं महत्त्व याच्यामुळे मिळतंय ना, तेही तुम्हाला कोणी सांगणार नाही. आणि याच्याबद्दल अजून एक व्हिडिओ करणार आहे, कारण हाच व्हिडिओ खूप मोठा झाला आहे. कारण ही जी संकल्पना आहे यासाठी मला कुठून याचा आदेश मिळाला, मला काय गोष्टी झाल्या ह्याही मला तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगते की ज्यांना कोणाला ही कुंचम सेवा हवी आहे त्यांनी ह्या दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि आजच्या आज बुकिंग करा. म्हणजे येत्या पुढच्या संक्रांतीला किंवा पुढच्या माघ महिन्यात, शुभ अशा माघ महिन्यात तुम्ही ही सेवा सुरू करू शकाल किंवा येत्या कोणत्याही शुक्रवारी ही सेवा सुरू करू शकाल. कारण ह्याला असं कुठलंही बंधन नाही की आत्ता करायची आणि नंतर करायची नाही. त्यामुळे चला, सगळ्यांना या कुंचमचे महत्त्व कळालेच असतील, पण सगळ्यात महत्त्वाचं विश्वास असेल, श्रद्धा असेल आणि सेवा करण्याची जिद्द असेल तर 100 नाही 101% ही सेवा आजच करायला घ्या. तुम्हाला तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होताना दिसतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.